नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनबाबत मोठी अपडेट, मंत्रालयाने जारी केली सूचना. मिळणार दोन प्रकारचा फायदा, तर तीन श्रेणीच्या पेन्शनर्सला होणार मोठा फायदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत एक मोठी अपडेट समोर येत आहे. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता एक मोठा दिलासा मिळालेला आहे. यासंबंधीची सूचनाही अर्थ मंत्रालयाने प्रसिद्ध केली आहे. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट. अर्थ मंत्रालयाने जारी केली आहे की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेल्या आणि किमान दहा वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन स्कीम अंतर्गत आता अतिरिक्त पेन्शनचा लाभ मिळणार आहे आणि हे फायदे त्यांना आधीच मिळत असलेल्या लाभाव्यतिरिक्त असणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार या नवीन सुविधेचा पेन्शनधारकांना दोन प्रकारे फायदा मिळणार आहे. पहिला फायदा म्हणजे शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या एक दशांश रक्कम मिळणार आहे. सहा महिन्याच्या सेवेच्या आधारावर ती मोजली जाणार असून मासिक पेन्शनमध्ये टॉपअप रक्कम देखील जोडली जाणार आहे. हे टॉपअप पारंपरिक पेन्शन आणि महागाई भत्ता आणि एन पी एसमधून मिळणारे वार्षिक पेन्शन एकत्रित करून मिळालेल्या रकमेतील फरकाइतकी असणार आहे. दुसरा महत्त्वाचा लाभ म्हणजे पात्र पेन्शनधारकांना थकबाकी असलेल्या पेन्शनवर व्याज देखील मिळणार आहे. परंतु हा लाभ कोणाला मिळेल, चला तर पाहूया. Pension Fund Regulatory and Development Authority दोन हजार पंचवीस अंतर्गत अधिसूचित केल्यानुसार कर्मचाऱ्यांच्या तीन श्रेणीचा समावेश असणार आहे. पहिल्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सेवेत असलेले आणि एन पी एस अंतर्गत येणारे कर्मचारी समाविष्ट असणार आहेत. तर दुसऱ्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर सरकारी सेवेत नियुक्त होणारे नवीन कर्मचारी समाविष्ट असणार आहेत. तर तिसऱ्या श्रेणीमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेले, स्वेच्छानिवृत्ती घेतलेले किंवा अंतर्गत सेवा समाप्त केलेले कर्मचारी समाविष्ट असणार आहेत.